हॅलो, मी मानसी. तुम्हा सगळ्यांचे माझ्या यूट्यूब चॅनलवर खूप मनापासून स्वागत आहे. काल मला व्हिडिओ टाकायला जमलं नाही, कारण आमच्या इकडे जिओला नेटवर्कच नाही आहे. गेले 5-6 दिवस झाले की जिओला नेटच येत नाही आहे बिलकुल. मी 2 वेळा जिओच्या गॅलरीमध्ये जाऊन आली. तिथे गेल्यानंतर ते लोक थोड्या वेळासाठी मला त्यांनी चालू करून दिलं. मी घरी आली, परत नेट गेलं. आता कळत नाही आहे मला की मी काय करू. आता असं वाटतंय की ते जिओचं कार्डच चेंज करून टाकू, कारण एक दिवस ठीक आहे, 2 दिवस ठीक आहे, गेले 5-6 दिवस माझ्याकडे अगदी नेटवर्कच येत नाही आहे. म्हणजे येता जातं, जिओला तर बिलकुल नेटच नाही आहे. तर चला आजचा आपण एक नवीन व्हिडिओ पाहूयात. हा व्हिडिओ मी आधी शूट करून ठेवला आहे. आपल्या चेहऱ्यावर जे केस असतात, छोटी छोटी लव असते, अगदी छोटी छोटी, ओठांच्या वरती असते किंवा इकडे असते, फोरहेडवर असते, इकडे असते, गालाच्या इथे असते. तर अगदी छोटी छोटी लव असते ना, ती आपण काढायला पाहिजे. नाहीतर आपण जेव्हा चार माणसात जातो ना तेव्हा ते थोडं चांगलं नाही दिसत. आणि जर म्हणजे आपल्या त्वचेचा रंग कुठलाही असेल, पण जर आपल्या चेहऱ्यावर बारीक लव असेल आणि ती आपण काढलीच नाही, तेव्हा जेव्हा आपण बाहेर वगैरे जातो ना तेव्हा त्या गोष्टी ठळकपणे दिसतात आणि त्या थोड्या एम्बॅरेसिंग वाटतात. म्हणून आपण आपल्या चेहऱ्यावरची थोडीशी लव असते, पुरुषांना जशी दाढी असते ना तशी महिलांना बारीक बारीक इकडे इकडे लव असते केसा, आपल्या इकडे गालाच्या साईडला खाली किंवा इकडे मग ओठाच्या खाली, फॉरहेडला आपण जसं एब्रो करतो ना त्यावेळेला त्याही गोष्टी अशा क्लीन केल्या ना की छान वाटतं. आणि असं त्याला काय फास्ट रिग्रोथ वगैरे असं काही येत नाही. साधारण एक 15-20 दिवसानंतर आपण केलं ना तरी चालतं. म्हणजे तर चेहऱ्यावरचे केस कसे काढायचे, जी ही बारीक लव असते आपल्या चेहऱ्यावरती कशी काढायची, याचा व्हिडिओ मी आधी शूट करून ठेवला आहे, तो मी पुढे कंटिन्यू करते. तुम्ही तो व्हिडिओ नक्की पहा, तुम्हाला त्यातून काहीतरी नक्कीच शिकायला मिळेल. छोट्या छोट्या ट्रिक आणि बऱ्याच काही गोष्टी मी सांगितल्या आहेत त्या व्हिडिओमध्ये. बाकी तुम्हाला जर माझे व्हिडिओ बघायला आवडत असतील, माझ्याशी कनेक्ट राहायला आवडत असेल, कुठलीही गोष्ट माझ्यातली तुम्हाला आवडत असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. यापुढे तुम्हाला छान छान व्हिडिओ पाहायला मिळतील. आणि परत एकदा भेटेन अशाच एका नवीन व्हिडिओसह. हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. याआधीही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर बाजूला जे बेल आयकॉन आहे, घंटा आहे, ती दाबा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. कारण कधी कधी काही टेक्निकल इश्यूमुळे किंवा मग नेटवर्क प्रॉब्लेममुळे व्हिडिओ टाकायला उशीर होतो किंवा आपण टाईमच्या आधी व्हिडिओ टाकतो, तर ते व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचले पाहिजे. मग सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या सर्व व्हिडिओचं नोटिफिकेशन येईल. चला आपण तो व्हिडिओ पाहूयात.
तर आज आपण आपल्या चेहऱ्यावरचे केस कसे रिमूव्ह करायचे ते पाहूया. प्रत्येकाला चेहऱ्यावर केस असतात, म्हणजे छोटीशी लव असते. पुरुषांना असते तशी स्त्रियांनाही असते. आपल्या अप्पर लिप्सला, फोरहेडला, गालाच्या साईडला असे आपल्या चेहऱ्यावर लव असते. काहींना जास्त असते, काहींना बारीक असते. स्त्रियांच्या वेगवेगळ्या हार्मोन्स चेंजेसमुळे काही लोकांना त्याची ग्रोथ जास्त होते, काही लोकांना कमी येते. पार्लरमध्ये जातात तेव्हा ॲब्रोबरोबर ते थ्रेडही केलं जातं, पण ते खूप पेनफुल असतं. तर आपण रेझरने घरच्या घरी असं हे चेहऱ्यावरची लव काढू शकतो, केस काढू शकतो. तर कसे काढायचे चला आपण पाहूयात. इथे मी संपूर्ण चेहऱ्याला ॲलोवेरा जेल लावून घेतलं आहे, जे ममाअर्थचं आहे. कुठलंही ॲलोवेरा जेल आपण वापरू शकता. हे फेस रेझर आहे, कुठेही बाजारात मिळतं, मार्केटमध्ये किंवा मग ऑनलाईन ॲमेझॉन, फ्लिपकार्ट कुठेही मिळू शकतं. असे बऱ्याच प्रकारचे असतात, बऱ्याच ब्रँडचे असतात. आपल्याला जे सोपं वाटतं ते आपण घेऊन अशा प्रकारे आपण आपल्या चेहऱ्यावरचे केस काढू शकतो. तर हे केस का काढावे? तर आपण जेव्हा मेकअप करतो तेव्हा तो मेकअप छान स्मूथ असा आपल्या चेहऱ्यावर राहतो, टिकतो. त्यानंतर केसांमुळे आपल्याला थोडंसं इरिटेट होतं. आपण बाहेर कुठे लग्नाला, फंक्शनला वगैरे गेलं तर ते आपल्याला केस जाणवतात. आणि मग जेव्हा आपण पार्लरमध्ये जाऊन ते काढतो ना, वॅक्स करतो चेहऱ्याचं वगैरे, तेव्हा ते खूप पेनफुल होतं. त्याच्याने चेहऱ्याला एक पिंपल्स वगैरे येण्याची शक्यताही असतात. त्यामुळे ही एकदम सोपी मेथड आहे करण्याची. अशा प्रकारे आपण चेहऱ्यावरचे केस काढू शकतो. सुरुवातीला जर पहिल्यांदा केस काढणार असाल तर थोडीशी काळजी घ्यावी लागते, कारण आपल्याला सवय नसते हे केस काढण्याची अशी रेझरने. त्यामुळे हलक्या हाताने वरची स्किन अशी टाईट दुसऱ्या हाताने पकडून हळूहळू काढावं. जेव्हा आपल्याला सवय होऊन जाते ना, तेव्हा आपण ॲब्रोही अशा प्रकारे घरच्या घरी करू शकतो. त्यासाठी पार्लरमध्ये जाण्याची गरज भासत नाही. इथे मी ॲलोवेरा लावून जेल घेतलेलं ना चेहऱ्याला, ते थोड्या वेळाने ना चेहरा आपला थोडा कोरडा होतो, म्हणजे ते ॲलोवेरा जेल आपल्या चेहऱ्यावर बसतं. म्हणून इथे मी माझ्याकडे जे रोज वॉटर होतं गुड वाईबचं, ते स्प्रेड केलं चेहऱ्यावर, स्प्रे केला त्याचा, ज्याच्यामुळे माझा चेहरा परत थोडा ओला झाला. म्हणजे कोरड्या त्वचेवर कधीही केस काढू नये, चेहरा कधीही ओला करावा. मग तो कशानेही करावा, म्हणजे तेल लावावं, असा एखादा स्प्रे असेल तर तो करावा किंवा ॲलोवेरा जेल लावावं. अशा कुठल्याही पद्धतीने आपण केस काढू शकतो. फक्त कोरड्या आपल्या स्किनवरती हे रेझर कधीही फिरवायचं नाही. मी थोड्या थोड्या वेळाने स्प्रे करत होती, माझा चेहरा ओला करून घेत होती, जेणेकरून मला ते केस काढणं सोपं वाटत होतं. इथे मी मगाशी टिश्यू पेपरवरती दाखवलं तुम्हाला की आपल्या चेहऱ्यावर किती बारीक बारीक छोटे छोटे केस असतात, ते मी जे काढले ते मी दाखवले. अशा प्रकारे मी पूर्ण माझ्या चेहऱ्यावरचे केस काढून घेतले, ॲब्रोही व्यवस्थित सेट करून घेतला. पण हे ना जेव्हा तुम्हाला रोजची सवय होईल ना तेव्हाच जमतं. नवीन माणसाला पटकन हे करायला जमणार नाही. जेव्हा हॅबिट होईल, 2-4 वेळा जेव्हा आपण करू तेव्हा ॲब्रो वगैरे रेझरने करणं आपल्याला इझी होऊन जाईल. आता मी छान माझ्या चेहऱ्यावरचे केस काढून घेतलेत, पूर्ण अप्पर लिप्स वगैरे केलं आहे. असं कधीतरी ना स्वतःला पॅम्पर केल्यानंतर छान फील होतं, एक कॉन्फिडन्स आपल्यामध्ये डेव्हलप होतो.
तर रेझरने पूर्ण केस काढून झाल्यानंतर मी चेहरा थंड पाण्याने एकदम छान स्वच्छ धुवून घेतला, फेसवॉश करून घेतला नीट असा. किती एकदम छान रिलॅक्स मस्त वाटतंय आणि असं आपण थोडंसं पॅम्पर केलं ना स्वतःला खूप छान वाटतं. त्यानंतर मी स्किन केअर केलं. माझ्याकडे हे एक सिरम आहे, ते लावलं चेहऱ्यावर आणि त्यानंतर मॉइश्चरायझर लावलं. इतकं छान, इतकी स्किन माझी अशी छान वाटत होती ना, मलाच खूप असं छान वाटत होतं. म्हणजे ते अगदी असं गुळगुळीत स्किन असते ना तसं वाटत होतं. मॉइश्चरायझर वगैरे लावून घेतलं आणि मस्त छान तयार झाली. कधीतरी असं आपण छान स्वतःला वेळ दिला ना तर खूप छान वाटतं आणि आपल्यामध्ये एक वेगळाच कॉन्फिडन्स तयार होतो. तुम्हाला माझा हा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर लाईक करा, इतर मैत्रिणींपर्यंत शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ मी माझ्या चॅनलवर पोस्ट करत असते. या आधीचे व्हिडिओ तुम्ही बघू शकता. चला बाय, उद्या परत एकदा भेटेन अशाच एका नवीन व्हिडिओसह. काळजी घ्या.